Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. तेलुगु भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालय व मंडळाच्या वतीने तेलुगू दिन साजरा. दिनांक 29 ऑगस्ट 2021. तेलुगु भाषा अभिवृद्धी ग्रंथालय वतीने तेलुगू दिनानिमित्त प्रसिद्ध लेखक गिडगू व्यंकट राममूर्ती यांच्या जयंतीनिमित्त तसेच ग्रंथालयाच्या 23व्या वर्धापन दिनानिमित्त स्व गिडगू व्यंकट राममूर्ती व तेलुगू तल्ली प्रतिमेचे पूजन महापौर श्री कांचना यन्नम व आमदार प्रणितीताई शिंदे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी संतोष जाधव, माजी खासदार धर्मण्णा सादुल, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, संस्थेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रेणुका बुद्धाराम यांनी तेलुगू तल्लीचे गीत गायले. तसेच तेलुगू दिनानिमित्त कुचन हायस्कूलमधील तेलुगू मीडियममधील 10वीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना बालराम बोली यांच्याकडून त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ रोख रक्कम व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. टेक्स्टाईल डिप्लोमा शिकत असलेल्या विद्यार्थिनी चैत्राली दासरी यांना लॅपटॉप देऊन सत्कार करण्यात आला. तसेच देणगीदारांचे प्रशस्तीपत्रक व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ श्री कांचनाताई यन्नम व प्रमुख पाहुणे शहर मध्यचे लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे, तसेच शहर जिल्हा ग्रंथालय अधिकारी संतोष जाधव, माजी खासदार धर्मण्णा सादुल, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, भूपती कमठम, गोवर्धन कमटम, राजमहेंद्र कमटम, तिरुपती पारखीपंडला, प्रभाकर भीमनाथ आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रभाकर भीमनाथ यांनी केले, तर प्रस्तावना संस्थेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम यांनी केले. प्रामुख्याचे भाषणात श्री जनार्दन कारमपुरी यांनी तेलुगू भाषेवर बद्दल संस्थेचे प्रशंसा केली, तर धर्मण्णा सादुल यांनी तेलुगू ग्रंथालयाच्या इमारतीबद्दल आपल्या भावना मांडल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रणितीताई शिंदे यांनी विविधतेत एकता, वसुधैव कुटुंबकम बद्दल तेलुगू भाविकांचे प्रशंसा केले. आपल्या अंतिम श्वासापर्यंत सहकार्य करण्याचे आश्वासन दिले व तेलुगू भवन ग्रंथालय इमारतीचे भूमिपूजन लवकरात लवकर करण्याचे सांगितले आणि माझ्या मतदारसंघात तेलुगू भाषिक असल्याबद्दल अभिमान वाटते असे सांगितले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कांचना यन्नम यांनी तेलुगू भाषिक असल्याबद्दल अभिमान व्यक्त केले व सर्वांनी तेलुगू शिकावे म्हणून बोधन केले. तिप्पन्ना गणेरी यांनी कार्यक्रमाचे समारोप केला. यावेळी पेंटप्पा गड्डम, बालाजी भालराज बोली, श्रीनिवास यनगुंदला, श्रीनिवास गाली, शरद बोली, स्वाती कोंडूर, अंबादास फलमारी, अविनाश बोमड्याल, पांडुरंग दिंडी, रामचंद्र जन्नू, हनुमंत सायबोलू, तिप्पण्णा चिनराज, रामुलू पोतू, नागनाथ आकुल, श्रीनिवास मानूर, श्रीनिवास गणेरी, रवी चित्तमपल्ली, जनार्दन इजापुरी, रामलिंग मिट्टापल्ली, विलास गुप्ते, नरसिंग म्हेत्रे, नागेश रामपुरे बिटला यांच्यासह वाचकवर्ग उपस्थित होते.
भाषा दिन निमित्त सगळ्यांना मनापासून शुभाकांक्षा देते. दरवर्षीप्रमाणे तेलुगू वाचनालय आपण हा दिन साजरा करत असतो आणि अभिमान वाटतो की मी तेलुगू भाषिक, माझे अक्का चेल्लेलू असतील, विद्या असतील, सर्व वडीलधारी मंडळी असतील, सगळे बंधू असतील, त्यांच्या मतदारसंघात तुमची सेवा करायला मला संधी मिळते हे मी माझं नशीब समजते. तेलुगू भाषा दिन निमित्त आज आपण विद्यार्थिनींना लॅपटॉप या ठिकाणी देत आहोत. दरवर्षी तुमचे अनेक वेगळे वेगवेगळे असे कार्यक्रम असतात आणि त्या निमित्ताने आज देखील आज आंध्र प्रदेशमधले जे तेलुगू स्कॉलर आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण देशात रामामूर्ती त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण हा दिवस साजरा करत असतो. आणि मी आत्ताच वाचत होती की आपल्या देशामध्ये खूप आधी एक इटालियन स्कॉलर आलेला इटलीवरून आणि त्यांनी बघितलं की एक भाषा आपल्या देशात वापरली जाते, म्हणजे मला असं वाटतं खूप वर्ष, हजार वर्षापूर्वी आपल्या देशात एक भाषा वापरली जाते ज्याचं इटालियनशी साम्य आहे आणि म्हणून तेलुगूची डिस्कवरी झाली असं मी वाचत होती. आणि तेलुगू is the तीन सहाच, हां, इटालियन ऑफ the east, आणि सहाच भाषा आहेत ज्या क्लासिकल आहेत आपल्या देशात आणि त्याच्यामधली तेलुगू एकमेव भाषा. म्हणजे अभिमानाने मला या ठिकाणी हे म्हणायचं आहे की मी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते जिथे तेलुगू भाषिक एवढ्या मोठ्या प्रमाणात राहतात, एवढ्या मोठ्या संख्येने राहतात. आणि खरं तर ही भाषा मी माझ्या बिडी कामगारांकडून थोडीफार शिकू शकले, पण साधून काका तुम्ही म्हणाला की तुम्हाला अजूनही इच्छा आहे ती शिकण्याची आणि ते वाचण्याची, तर तुमच्या वयात तुम्हाला इच्छा आहे तर आम्ही काय. आणि आपण म्हणत असतो की आपण आयुष्यभर एक माणूस शिकू शकतो आणि knowledge, experience is the best teacher. आणि शेवटपर्यंत नॉलेज, जे ज्ञान असतं ते आपल्या शेवटपर्यंत आपण घेऊ शकतो. तर माझी पण इच्छा आहे की भाषा अतिशय सुंदर भाषा, मी काही तेलुगू नाटकं पण त्या ठिकाणी कधी कधी बघत असते भाषा शिकण्यासाठी, किंवा आपले साऊथमधले जे जे जी संस्कृती आहे ती पण खूप जुनी आणि द्रविडियन ज्याला आपण म्हणतो, द्रविडियन ती आहे. तर खूप अभिमान वाटतो आणि ह्या तेलुगू भाषिक माझ्या बंधूंसाठी मी काही केलं असं मी म्हणत नाही, पण ते माझं कर्तव्य आहे. आणि आपल्या देशातलं जे आपण म्हणतो रिच कल्चरल हेरिटेज, ते आपल्या सोलापुरात आहे, ह्याचा पण अभिमान आहे. सोलापूर बघितलं तर आपण
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.